हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
मी भेंडीची भाजी बनवणार आहे, तर त्याच्यासाठी भेंडी स्वच्छ धुवून ती ड्राय करून घेतलेली आहे आणि आता कट करून घेते. तर अशा प्रकारे मी थोडेसे मोठेच त्याचे तुकडे करून घेणार आहे. भेंडीचे बरेच प्रकार बनवले जातात, पण मी साधी भाजी बनवणार आहे, सोपी अशी. तर अशा प्रकारे सगळी भा भाजी मी चिरून घेतलेली आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊया. तर ती भिड्याची कढई घेतली आहे मी, त्याच्यामध्ये थो एक चमचा होईल एवढं तेल घातलेलं आहे कढईने आणि त्याच्यामध्ये जी आपण भेंडी कट करून ठेवलेली आहे ती व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे आपल्याला. मंद असे गा आचेवरच आपल्याला ही फ्राय करून घ्यायची आहे, जास्त गॅस मोठा करायचा नाही आहे, नाहीतर भाजी करपते. तर इथे बघा भाजी आपली बऱ्यापैकी फ्राय होत आली आहे आणि त्याचा जो चिकटपणा आहे तो कमी झालेला आहे. तर इथे मी मध्ये थोडीशी जागा करून घेतली आहे, तुम्ही वाटल्यास वेगळी काढून घेऊ शकता आणि त्याच्यानंतर मग फोडणी देऊ शकता. मी त्याच्यामध्येच थोडीशी मध्ये जागा केली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा होईल एवढं तेल घालते आणि आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची कट करून घालूया. ती चांगली आपण तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. मिरची आपण परतवून घेतली आहे. आता याच्यामध्ये दोन कांदे बारीक कट करून घालते आणि ते पण व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. भाजीमध्ये मी मिक्स करून घेतले आहेत. कांदा कच्चा नाही राहत, एक दोन मिनटं आपल्याला ते शिजवून घ्यावे लागतात परत अशाच गॅ झाकण न ठेवता अशाच प्रकारे. तर बघा कांदा पण मऊ झालेला आहे आणि छान भाजी आपली शिजलेली आहे. तर आता याच्यामध्ये मी कोकम घातलेले आहेत आणि चवीनुसार मीठ घालून घेते. आणि थोडंसं ओलं खोबरं घालते आहे आणि भाजी व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे आपली इथे साधी सोपी भेंडीची भाजी तयार झालेली आहे.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.